हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना मी 5-6 सिमला मिरची घेतलेली आहे. छान अशी चटपटीत आपण एकदम टेस्टी अशी सिमला मिरचीची रेसिपी करणार आहोत. मस्त अशी तोंडी लावण्यासाठी होते, डब्याला नेण्यासाठी पण होते. छान अशी आपण ही रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी बघा मी हे 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता त्या बघा कट कशा करायच्यात आपल्याला, अगोदरच धुवून घ्यायच्यात, नंतर नाही. त्यातल्या आतल्या बिया काढून घेणार आहोत आपण. बघा ह्या पद्धतीने अशी उभी करायची आहे आणि असे लांब लांब काप करायचे आहेत आपल्याला. याच्या आधी मी सिमला मिरचीच्या भरपूर अशी रेसिपी दाखवलेली आहे आणि ही त्याच्यापेक्षा वेगळी आहे आणि एकदम छान अशी लागते ही. तर नक्की करून बघा ही भाजी. हे बघा असे लांब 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 काप करून घ्यायचे आहे आपल्याला. आता सर्व सिमला मिरची मी ह्या पद्धतीने कापून घेते. एकदम टेस्टी चटपटीत अशी मस्त भन्नाट अशी अप्रतिम अशी ही रेसिपी तयार होते. तर सर्व मिरच्या मी पहिल्या अशा कापून घेते. तर हे पहा असे लांब लांब आपण सर्व सिमला मिरचीचे पीस करून घेतलेले आहेत. बघा लांब लांब काप केलेले आहेत. तर त्यासाठी लागणारा मसाला तुम्हाला दाखवते. बघा शेंगदाणे घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे बघा शेंगदाणे, सुकं खोबरं, ह्या बेडगी मिरची आहेत 2 घेतलेले आहेत. हे पांढरे तीळ आहे, 1 चमचा धने, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशेप असं घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण प्रथम भाजून घेणार आहोत. कोरडे असेच भाजून घेणार आहोत बिना तेलाचे. त्यासाठी आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवते. कढई गरम झालेली आहे. सर्वात प्रथम आपण खोबरं आणि शेंगदाणे घालणार आहोत. ते मस्त मंद गॅसवर आपण भाजून घेणार आहोत. मसाले आपल्याला हे सर्व जास्त करपू द्यायचे नाही आहेत, त्यासाठी पहिले आपण शेंगदाणे आणि खोबरे घेणार आहोत. तर हे पहा खोबरं आणि शेंगदाणे झालेले आहेत. आता नंतरच जिरं, बडीशेप, धने आणि मिरची, पांढरे तीळ हे नंतरच घालायचे, कारण ते पटकन असे तडतडतात, भाजतात, ते करपू द्यायचे नाही आहे. ह्या मसाल्यामुळेच आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे करपू द्यायचे नाही आहेत अजिबात.
एकदम लो गॅसवर एखादा मिनिटभर आपण भाजून घेणार आहोत. हे पहा भाजून झालेले आहेत, आता तडतड व्हायला लागलेले आहेत. जास्त करपू द्यायचे नाही आहेत. आता मी ते काढून घेते. तर हे पहा छान असं आपले भाजून झालेले आहे. याला 2 मिनटं मी असे थंड करून घेते आणि मग याची पावडर करून घ्यायची आहे. एकदम बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, थोडंसं असं रवाळ ठेवायचं आहे. आता ह्याच कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. हे पहा 1 चमचा तेल घातलेला आहे. आता यात आपण थोडीशी मोहरी घालायची, अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं घालायचे, तडतडू द्यायचे छान असं. आणि मग त्यात हिंग घालायचं आहे. छान असं जिरं मोहरी तडतडली ना त्याचा छान असा सुवास येतो मग आपल्या भाजीला. हे पहा छान असं तडतडले. आता आपण बारीक चिरलेली सिमला मिरची घालणार आहोत. तर तेलामध्येच आपल्याला मिरची अशी शिजवून घ्यायची आहे, जास्त पण नाही शिजवायची आपल्याला सिमला मिरची. आता एक 2-3 मिनटं मी छान अशी याच्यात परतून घेते. आता मी सिमला मिरची परतते तोपर्यंत मी ते मसाले बारीक करून घेते मिक्सरमध्ये. त्यात आपण थोडीशी हळद घालूया. हे पहा आपल्याला जास्त पण मऊ करायची नाही आहे सिमला मिरची, जास्त शिजवण्यापेक्षा कमी शिजवली तर छान लागते ती. आता आपण याला चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे पहा आता त्याच्यामध्ये आपण एखादा चमचा आमचूर पावडर घालायची, त्याने खूप छान अशी टेस्ट येते. आणि तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर अर्धा लिंबू पिळायचं.
तर बघा, इतपतच आपल्याला सिमला मिरची शिजवायची आहे. बघा, 90% झालेली आहे. आता आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे पहा, तो घालून घेऊया. बघा, मी एकदम बारीक केलेला नाही आहे, असं मोठा मोठा ठेवलेला आहे. बेडगी मिरचीने बघा असा कलर आलेला आहे. तुम्हाला वरून थोडीशी मिरची पावडर घालायची असेल तर ती पण घालू शकता. तर सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते. पहा, आता हे मसाले घातलेले आहेत. तर सिमला मिरची आपण फ्रीजच्या बाहेर जरी ठेवली ना तरी 2 दिवस टिकू राहते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर 2-3 एक दिवस तरी राहते. तुम्ही प्रवासाला म्हटले तरी तुम्ही नेऊ शकता. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, पराठ्याबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता आणि खूप टेस्टी अशी ही भाजी तयार होते. हे पहा, आता एखादा मिनिटभर आपण हा तिला असं शिजू देऊया. तर पहा, 2 मिनिट झालेले आहे, आपली रेसिपी तयार झालेली आहे. बघा, सिमला मिरचीची अप्रतिम चवीची अशी सिमला मिरची होती. एकदा नक्की करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील रेसिपीचे. तर आपली ही सिमला मिरचीची रेसिपी तयार.